श्री स्वामी समर्थ. मिठाने नकारात्मक ऊर्जा होते नष्ट. तुम्ही कधी हा उपाय करून पाहिलात का? आपल्या सगळ्या घराची vastu पूर्णपणे नकारात्मक व सकारात्मक ऊर्जेने व्यापलेली असते. घरात अशा काही वस्तू असतात त्यातून सकारात्मक ऊर्जा मिळते आणि नकळतपणे काही असे दोष असतात त्यामुळे नकारात्मक ऊर्जेला प्रोत्साहन मिळते. हेच दोष दूर करण्यासाठी वास्तूत काही उपाय सांगितले गेलेले आहेत. आज यातला उपाय जाणून घेऊया. हे आहेत मिठाचे उपाय. वास्तूत मिठाचा उपाय नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्यासाठी केला जातो. मिठाचे काही सोपे आणि फायदेशीर उपाय. आपल्या सगळ्या घराची vastu पूर्णपणे नकारात्मक व सकारात्मक ऊर्जेने व्यापलेली असते. घरात अशा काही वस्तू असतात त्यातून सकारात्मक ऊर्जा मिळते आणि नकळतपणे काही असे दोष असतात त्यामुळे नकारात्मक ऊर्जेला प्रोत्साहन मिळते. हेच दोष दूर करण्यासाठी वास्तूत काही उपाय सांगितले गेलेले आहेत. आज यातला उपाय जाणून घेऊया. हे आहेत मिठाचे उपाय. वास्तूत मिठाचा उपयोग नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्यासाठी केला जातो. मिठाचे काही सोपे आणि फायदेशीर उपाय. मिठाने नकारात्मक ऊर्जा होते नष्ट. मीठ आणि काचेचा उपाय. काचेच्या एका बाऊलमध्ये थोडे समुद्री मीठ आणि 4-5 लवंग घाला आणि ते बाऊल घराच्या कोणत्याही कोपऱ्यात ठेवा. हा उपाय केल्याने तुमच्या घरी पैशाची कमतरता दूर होते आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. घरातील प्रत्येक बाबतीत समृद्धी येईल. यासोबत घराच्या वातावरणात सुख आणि सौंदर्याचे वातावरण निर्माण होईल. या व्यतिरिक्त मीठ व लवंगचे पाणी घरात शिंपडले तर घरात एक वेगळाच सुवास पसरतो, त्यामुळे आनंदाचे वातावरण निर्माण होते. बाथरूममध्ये वास्तुदोष असल्यास. या व्यतिरिक्त जर बाथरूममध्ये वास्तुदोष असेल तर थोडे मीठ काचेच्या बाऊलमध्ये घेऊन ते बाथरूमच्या एका कोपऱ्यात ठेवा. अशा ठिकाणी ठेवा जेणेकरून कोणी त्या बाऊलला हात लावू शकणार नाही. थोड्या थोड्या वेळाने काचेच्या बाऊलमधील मीठ बदलत राहा. असे केल्याने बाथरूममधील सर्व प्रकारचे दोष नष्ट होतील. बाथरूममध्ये मीठ ठेवल्याने तुमचे आरोग्य चांगले राहते व तुम्ही मानसिक तणावापासून दूर राहता. यामुळे घरातून नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. मिठाच्या पाण्याने आंघोळ करणे. जर कधी तुमचे मन उदास असेल, थकवा जाणवत असेल तर बाथरूममध्ये जाऊन मिठाच्या पाण्याने आंघोळ करा. असे केल्याने तुम्ही स्वतःला तरतरीत व ऊर्जावान वाटायला लागेल. तुमचा उदासपणा चुटकीभर मिठाने दूर होईल. हा उपाय केल्याने डोक्यातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी करते. मिठाचे पाणी. वास्तूमधील मिठाला विशेष महत्त्व आहे. तुम्ही मिठाला पाण्यात घालून ते घरात ठिकठिकाणी ठेवू शकता व सर्व दिशेला ठेवू शकता. पण लक्षात ठेवा की त्यातील पाणी बदलताना ते घरात कुठेही सांडले नाही पाहिजे. ते तुम्ही किचनमध्ये, सिंकमध्ये किंवा टॉयलेटमध्ये फ्लश करू शकता.
मिठाने मूर्ती आणि इतर गोष्टी स्वच्छ करू शकता. मिठाच्या शक्तीला सगळेजण मानतात. बरेचदा असे दिसून येते की घरातील मूर्ती व अन्य धातूंचे सजावटीचे सामान हळूहळू ते फिके पडायला लागते. अशात अधेमध्ये त्या वस्तू मिठाने स्वच्छ करणे आवश्यक असते. यामुळे त्या वस्तू चमकतात, नव्याने सकारात्मक ऊर्जा निर्माण होताना दिसते. श्री स्वामी समर्थ.